ज्यावेळेस शिकत होतो तेव्हापासून महाराज येतात. आपल्या गावामध्ये आठ आठ दिवस दहा दहा दिवस महाराज या ठिकाणी गाण्याकरता पहिले थांबायचे, परंतु आत्ता महाराजांचा एवढा व्याप वाढला, मोठी संस्था महाराजांकडे आहे आणि महाराष्ट्रभर कीर्तन आहे. आणि महाराजांच्या कीर्तनाची एक विशेषता आहे, आत्तापर्यंत गदाण्यातलं रेकॉर्ड आहे, कुठलंच कीर्तन महाराजांचं फेल गेलेलं नाही. कारण की त्यांची जी सांगण्याची शैली आहे, विनोदाचा शैली आहे आणि त्याचप्रमाणे गायनाचा अंग. महाराज तशा पाहिलं तर चौरंगी चिरा आहे. महाराजांचं पहिला विषय आम्ही ज्यावेळेस आळंदीमध्ये असताना सुंदर अशा प्रकारचं पखवाज वाजवायचे. बाबाजी साक्षीला आहे. एकदा सासवडच्या घाटाच्या खालून पखवाज घेतला की घाटाच्या वर चढेपर्यंत स्वतः पखवाजही वाजवायचा आणि स्वतःच गवळणी म्हणायचा, आहे की नाही बाबाजी? महाराजांचा स्टॅमिना खूप होता त्या काळामध्ये आणि सुंदर महाराजांनी या ठिकाणी असेपर्यंत या ठिकाणी सेवा महाराजांनी देत राहो. आम्ही ज्या ज्या वेळेला हक देऊ आमच्या हक्कीला प्रतिसाद द्यावा. आल्याबद्दल महाराजांचे या ठिकाणी आजचं जे काही कीर्तनाचं सौजन्य आमचे विठ्ठल भाऊ कुकलारे आणि कडुबा मामा बडुगे यांच्याकडून महाराजांचं या कीर्तनाचं सौजन्य आहे आणि संध्याकाळचं अन्नदाता सुद्धा त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. उद्या सकाळचे कार्यक्रम थोडासा बदल अशा प्रकारचं, उद्या रामनवमी आहे. आपण जो उत्सव करतो त्या उत्सवाचा प्रमुख दिवस भगवान प्रभू रामचंद्राच्या जन्माचा दिवस भारतीय दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा अशा प्रकारचा दिवस आहे. आणि उद्या सकाळी गाथ्याचं सकाळी काकडा भजन होईल, तदनंतर गाथा पारायण होईल. गाथा पारायणाची झाली तर सांगता करूया आपण, झाली पाहिजे असा माझा अंदाज आहे. आणि दहा ते बारा या वेळेमध्ये श्री हरिभक्तपरायण अतुल महाराज नार्वेकर धरणगाव जलगाव जिल्हा जळगाव यांचं सुश्राव्य असं हरिकीर्तन सकाळी दहा ते बारा होणार आहे. सर्वांनी या कीर्तनाचा सुद्धा अवश्य लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे संध्याकाळी ठीक नऊ ते अकरा या वेळेमध्ये काय ताईचं नाव, राजश्री ताई ॲडव्होकेट अर्थात ताई वकील आहे. खूप सुंदर अशा प्रकारचा त्यांचा सुद्धा अभ्यास आहे. नगरवरनं त्या येणार आहे आणि त्यांचं सुद्धा उद्या संध्याकाळचं कीर्तन होणार आहे. सकाळच्या कीर्तनाचं सौजन्य सुरेश रंगनाथ कुकलारे अर्थात आपल्या वायरमन असणारे आमचे पुतणे सुरेश, योगायोग आहे त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे, अण्णा माझा वाढदिवस आहे, इकडं तिकडं खर पैसा खर्न खर्च करण्यापेक्षा माझ्या वाढदिवसाच्या दिवशी अर्थात प्रभू रामचंद्रांच्या जयंतीचं कीर्तन हे माझ्याकडे नेहमी द्यायचं आहे. आणि म्हणून त्यांनी ते दोन तीन वर्षापासून सुरेश या कार्यक्रमाची सेवा घेतो असतो सकाळच्या, त्याच्याकडे ते नियोजन आहे. आज सकाळचं ज्यांचं अन्नदान होतं आमचे योगेश भाऊ पंडित, योगायोग आहे, त्यांचं सुद्धा आज वाढदिवस आहे. म्हणून योगेश भाऊंनी सुंदर अशा प्रकारचे सोनपापडी पोहे, आता तुमच्या तोंडाला पाणी नऊ काय येऊ देऊ, आहे की नाही, सुंदर अशा प्रकारचा त्यांनी सुद्धा या ठिकाणी नाश्ता केलेला आहे. आणि योगेश भाऊंच्या आता संपल्या त्या. <laughs> या ठिकाणी योगेश भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. योगेश भाऊ आले नाही बहुतेक कीर्तनाला, नाही ते नाही आलेले, त्यांचे घरचे मंडळी वगैरे आई वगैरे आहेत. योगेश भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. अनेक तरुणांना अशी विनंती आहे की आपल्या गावामध्ये दोन तीन सप्ते येतात, कुठल्याही सप्त्यामध्ये ज्याचा वाढदिवस येत असेल त्यांनी त्या सप्ताहामध्ये खर्च करा. इकडं तिकडं हॉटेलमध्ये बेरबारमध्ये उडवण्यापेक्षा या सत्कार्यामध्ये आपला पैसा खर्च करा. आपला वाढदिवस या ठिकाणी खर्च क काय करावा, साजरा करावा. आज योगेश भाऊंचा वाढदिवस आहे, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्याकडून समाजाची सेवा घडो, भगवान प्रभू रामचंद्रांनी त्यांनी उदंड आयुष्य देवो असं भगवतचरणी प्रार्थना करतो. आणि रात्रीचे होणारे कीर्तन ॲडव्होकेट राजश्रीताई यांचं होईल अशी या ठिकाणी सूचना देतो. आलेल्या भजनी मंडळींचा जागर होईल. आज विशेष उपस्थित आहे आमचे नाना या ठिकाणी उपस्थित राहिले, आपले भाऊसाहेब नाना वाकडे, त्यांची ही कथा संभाजीनगरला चालू होती, आजच कथा संपली. दोन तीन दिवसापासून येण्याचे ते प्रयत्न करतात आणि आज त्यांनी सुद्धा हजेरी हजेरी लावलेली आहे. त्यांना सुद्धा या कार्यक्रमाच्या सप्ताह कमिटीच्या वतीने धन्यवाद देतो. राहिलेल्या मंडळीने वर्गणी उद्याच्या दिवस शिल्लक राहिलेल्या वर्गणी जमा करायची. भंडाऱ्याचं काही नियोजन आहे उद्या सांगायचं का? बरं ठीक आहे. उद्या काय असेल महाप्रसादाचं नियोजन तुम्हाला सांगू. हां, उद्या एक महत्त्वाचा दिवस, उद्या रामनवमी. जन्म झाल्यानंतर संध्याकाळी ठीक आपल्या नियोजित वेळेमध्ये पाच ते सात या वेळेमध्ये आपण मिरवणूक काढणार आहोत. सर्व माता भगिनी, पुरुष वर्ग, तरुण वर्गाने सुद्धा या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि या मिरवणुकीची शोभा वाढवायची. सर्वांना नम्रतेची विनंती. माता भगिनींनो, उद्या प्रभू रामचंद्राचा जन्मदिवस असल्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरावर गुढी उभारायचे, संध्याकाळी घराच्या समोर सडा सारवण काढून त्या ठिकाणी रांगोळी काढायची, आलेल्या दिंडीचं सर्वांनी स्वागत करायचे अशी सर्वांना सूचना देतून या ठिकाणी सूचना संपली. चहा घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये असं सर्वांना विनंती आहे. चला आता जाऊ शकता, कीर्तन संपलं. <clears throat>